छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे निर्माता आणि संरक्षक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि राष्ट्रनिर्माता, प्रेरणास्त्रोत, सदैव सद्गुण, धर्म आणि लोकवासी छत्रपती शिवाजी महाराज. भारतीय इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज ज्ञानी, धर्मरक्षक, शूरयोद्धा आणि मैत्रीचा राजा. त्यांचे योगदान इतिहासात सदैव चमकतं, सदैव चमकतं, सदैव चमकतं.
आगमन झालेलं आहे. साक्री रोड युवक शिवजयंती समितीतर्फे मी अण्णासाहेब आणि त्यांच्या समस्त परिवाराचं हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. त्याचबरोबर डॉक्टर अनिल पाटील सर, आमचे परममित्र, यांचं देखील आगमन झालेलं आहे. आदरणीय अण्णासाहेब यांच्यासोबत आदरणीय हेमाताई गोटे आणि संपूर्ण परिवार यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर धुळे शहराचे आदरणीय माजी आमदार साहेब राजवर्धनजी कदम बांडे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आदरणीय बाबासाहेबांचं देखील मी हार्दिक स्वागत करतो. कृपया आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं ही मी बाबासाहेबांना नम्र विनंती करतो. आदरणीय भीमसिंग दादा राजपूत इथे आगमन झालेलं आहे. मी दादासाहेबांचं देखील साक्री रोड युवक शिवजयंती समितीतर्फे हार्दिक स्वागत. कार्यक्रमासाठी कृपया ज्या कारसेवकांचा आपण इथे सत्कार ठेवलेला आहे त्यांनी देखील व्यासपीठाकडे व्यास
उभं राहा. भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये असे सांगणारे छत्रपती शिवराय हे आमचे आदर्श आहेत आणि त्याच आदर्शावर या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रमुख माननीय श्रीकांत गोरे साहेब, माननीय किशोरजी गायक साहेब, छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील आणि अनेक अन्य त्यांनी यशवंत स्मारक निर्माण करून.
महाराष्ट्राचा इतिहास निर्माण केलेला आहे. बोला छत्रपती_शिवाजी_महाराज की. मी विनंती करतो साहेबांचा सत्कार दत्तता यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पहार देऊन माननीय प्रकाशजी गोरे साहेबांचा सन्मान करायचा आहे. माननीय भावे साहेबांचा सत्कार, भावे साहेबांचा सत्कार आगवे आगवे सर यांनी करावा. आपल्याला अभिमान वाटतो की धुळे शहराने धुळ्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये
महाराष्ट्राचे आराध्य दैवत माननीय छत्रपती_शिवाजी_महाराजांना नमस्कार करतो. इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की महाराजांचा आदर्श आपल्याला घेऊन दिला, त्यातलं एक काम देखील आपण हरता कामा नये. त्यांच्या आदर्शावर आपल्याला इथून पुढचं सगळं आपलं आयुष्य घालवणं आपलं महत्वाचं आहे असं मला वाटतं. या अतिशय मंगलमय अतिशय चांगल्या कार्यक्रमात, सांस्कृतिक स्वरूपाच्या कार्यक्रमामध्ये आपण आज इथे हजर आहोत. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता लेझिम पथक अनेक मान्यवरांचा दिग्गजांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला आणि आपल्या धुळ्याचं मुलींचं लेझिम पथक. आता एक पाच मिनिटाला हे जे लेझिम पथक आहे हे संपल्यानंतर पूजा शरद गायकवाड ही लहान मुलगी छत्रपती महाराजांविषयी आपले विचार मांडेल. तर अगोदर एक पाच मिनिटं आपण याचा आनंद घेऊया. आपल्या धुळ्यातल्या जिल्ह्यातील तरुणांनी शिवजयंतीच्या मुहूर्तावर सनातन हिंदू संघटना, गोरक्षण, गरिबांचं रक्षण, स्त्रियांचं रक्षण, समाजाचं रक्षण, शहराचं रक्षण यासाठी या संघटनेच्या फलकाचं अनावरण माननीय अनिल अण्णा गोटे आणि मान्यवर करतायत. सनातन हिंदू सेना संघटना जोरदार टाळ्या. छत्रपती_शिवाजी_महाराज की स्वागत आहे. डीजे बंद. आता लेझिम डीजे.